वसतिगृहांमध्ये असुविधा असतील तर ठेकेदारांवर कारवाई होणार, मंत्री संजय शिरसाट यांच्या सूचना. समाज कल्याण विभागाअंतर्गत असलेल्या काही वसतिगृहांची स्थिती अत्यंत बिकट आहे. वसतिगृहाचा कंत्राटदार कोण आहे, कोणत्या राजकीय पक्षाशी, कोणत्या नेत्याशी, कोणत्या मंत्र्याशी तो संबंधित आहे हे न पाहता सुविधा न देणाऱ्या ठेकेदारांविरोधात थेट कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिला. शिरसाट यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील दोनशे पन्नास क्षमतेच्या मुलींच्या शासकीय वसतिगृहाची पाहणी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला. पुण्यातील वसतिगृहातील पाहणी केली असताना काही वसतिगृह चांगली आहेत, तर काही वसतिगृहांमध्ये सुधारणा करण्याच्या सूचना देखील यावेळी करण्यात आल्या असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचसोबत संभाजीनगरमधील वसतिगृहांची अवस्था पाहिली तर अंगावर काटा येईल. अनेक वसतिगृहांमध्ये स्वच्छतागृह नाही, स्वयंपाकघर गलिच्छ आहे, त्या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव आहे, दारे खिडक्या तुटल्या अवस्थेत असून सुरक्षेची वानवा आहे. बहुतांश ठिकाणी अशा स्थिती असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व वसतिगृहांची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी प्रत्यक्षात जाऊन पाहणी करण्यात येणार आहे. कोट्यावधी रुपये देऊन वसतिगृहांमध्ये असुविधा असतील तर त्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल. समाज कल्याण विभागाअंतर्गत विद्यार्थ्यांना योग्य त्या सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहेत. काही वसतिगृहांमध्ये उणीवा निश्चितच आहेत, मात्र त्यांची दुरुस्ती करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देखील करण्यात आल्या आहेत. तसेच खात्यामार्फत कोणती कामे प्रलंबित राहिली आहेत याची माहिती घेतली असून तातडीने कार्यवाही करण्यात येईल, असे देखील मंत्री शिरसाट यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.